नमस्कार, Youth Media मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की सध्या अहिल्यानगर महानगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि सध्या आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 4 मधले काँग्रेसचे चारही उमेदवार आपल्यासोबत आहेत, ज्याच्यामध्ये 3 माजी नगरसेवक आणि मागच्या वेळेस ज्यांचा अगदी अल्पमतांनी पराभव झाला, अगदी 218 मतांनी ज्यांचा पराभव झाला असे शम्स खान हे देखील आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम आपण म्हणतो की लेडीज फर्स्ट, तर सुरुवातीला आपण सगळ्यात अनुभवी महिला नेतृत्व मुकुंदनगर प्रभागातील शेख नसीम खान साहेब यांच्याकडून जाणून घेऊयात, प्रचारादरम्यान कसा रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय?
अल्हम्दुलिल्लाह, हम पूरे मुकुंद नगर में, दरगाह दायरा फकीरवाड़े में हम जो हमारी माँ बहनों के साथ और हमारे चारों उम्मीदवार हम जो घूम रहे हैं, तो माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है, क्योंकि वैसे भी 50 सालों से मुसलमान समाज कांग्रेस के साथ है, तो इंशाल्लाह इस बार भी हम चारों के तरफ पूरा मुकुंद नगर, दरगाह दायरा फकीरवाड़ा, पूरी आवाम, सहारा सिटी, CIB, all पूरी जनता हमारे साथ है. रिस्पांस बहुत अच्छा है.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो तुम्ही एवढा अनुभवी नेतृत्व आहात, मुकुंदनगरकरांना माहिती आहे तुम्ही कोणती कोणती कामं केली. समोर MIM चे उमेदवार आहेत, आव्हान वाटतो का?
बिलकुल नाही, कारण काँग्रेस हा नॅशनल पक्ष आहे आणि पूर्ण मुस्लिम समाज काँग्रेस बरोबर आहे, तर आम्हाला आव्हान काय काहीच वाटत नाही. अजून आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे.
आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही पाहत आहे, तेरा मेरा रिश्ता का 14 लाख 15 लाख BJP संघ त्यांनी युती केली. लोक शाने हो, वेडे नाही मुकुंदनगरचे. यांना चांगल्यापैकी चोख उत्तर मुकुंदनगर कर ही 15 तारखेला देणार आहे. आणि आम्ही सारी ते तुम्ही ज्यांचं नाव घेत आहे यांना चिटपट केल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की बाबा खान हे पैलवानकीवर उतरून आलेत आणि चितपट केल्याशिवाय ते राहणार नाही असं ते बोलताना आपल्याला दिसतात. तसेच फैयाजभाई केबलवाले उर्फ फैयाज शेख आपल्यासोबत आहेत.
अनुभवच्या बळावर किंवा माझा जो अनुभव आहे त्या बळावरच मला असं वाटतं का ह्यावेळेस आम्ही चौघं सभागृहात जाणार. म्हणून माझी सवय आहे की मी कधी बोलून दाखवत नाही, करून दाखवत असतो. इंशाल्लाह करके दिखाएंगे जो भी करने का हो.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो फैयाजभाई म्हणतात मी बोलून नाही दाखवणार, मी करून दाखवणार. तसेच युवा नेते शम्स खान आपल्यासोबत आहेत. शम्सजी, कसं पाहता मागच्या वेळेस जो अल्पमतांनी तुमचा पराभव झाला होता तो आता कुठेतरी एक मोठी लीडमध्ये कन्वर्ट होताना दिसतोय का?
अल्हम्दुलिल्लाह, मोटी लीड नहीं, बहुत भरपूर लीड मिलने वाली है। मेरे को अकेले को नहीं, चारों को लीड मिलने वाली है. और मेरे को पूरे मुकुंद नगर अहमदनगर के लोगों पे भरोसा है, क्योंकि वो उनको भी अभी ये बारी है ना, एजुकेटेड लोग और शांत स्वभाव के लोग जो बच्चों को बिगाड़े नहीं, बच्चों को जेल, खुद के स्वार्थ के लिए बच्चों को जेल में डालने का, माँ बाप की बद्दुआ लेने की, ये उनको बिल्कुल पसंद नहीं आ रहा. और 4-5 दिन पहले देखे तुमने कि किसका ताल्लुक कहाँ से मिल रहा.
वो जो अफवाह चल रही थी, वो एक्चुअली में हकीकत हो गई. हरी पतंग भगवा मांझा. तो अभी लोग दिखाने वाले इनको कैसी पतंग काटने की और कैसी कन्या करने की.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो, चारही उमेदवारांसोबत आपण बोललेलो आहोत आणि पूर्ण कॉन्फिडन्स आहे त्यांना की आम्ही लीड, फक्त मोठी लीड नाही तर भरपूर मोठी लीड घेऊन आम्ही विजय प्राप्त करणार, अशा पद्धतीचा आत्मविश्वास त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. एकंदरीत मुकुंदनगरकरांना याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.